होटगी रोड वरील नमोदय नगर येथील सोलापुरात झालेल्या पावसामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले आहे. लोकांच्या घरात पाणी घुसून संसार उपयोगी वस्तूंचे नुकसान झाले असून नागरिकांचे प्रचंड हाल सुरू आहेत. महानगरपालिकेच्या अधिकारी श्री रवी पवार व इतर कर्मचारी पाणी कमी करण्याचे काम करत आहेत. पत्रकार संगीताताई बिराजदार, Indian news fast channel सादर चित्रीकरण करण्यात येत आहे.
जाऊ शकत नाही जर कोणी सिरियस असेल तर त्याला हॉस्पिटलायझेशन करता येत नाही. ही सगळी अवघड परिस्थिती झालेली आहे. महानगरपालिकेने लवकरात लवकर मार्ग काढावा याचा कायमस्वरूपी, ही अपेक्षा आहे.
धन्यवाद.
प्रभाग 25मध्ये नवोदय नगर येथे मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं सगळीकडे सोलापूरमध्ये पाण्याला जाण्याची वाट नसल्यामुळे सगळ्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं आहे. पहाटे 5पासून सगळ्यांचे फोन येतात. ते आम्ही सहकार्य करतो, सगळ्या अधिकाऱ्यांना फोन करतो, JCB पण मागवलं आहे. पण जे नैसर्गिक पावसाची जे पाण्याची वाट आहे, नाले म्हणा, पाण्याला जी वाट आहे ती नसल्यामुळं नवोदय सोसायटीत खूप अतिप्रमाणात पाणी साठलं आहे. त्यामुळे नागरिकांचे हाल होतात आहे. सकाळचं सगळं जनजीवन, सकाळी जे मुलांची शाळा वगैरे जाण्याचे जे रस्ता हा एकच असल्यामुळं सगळ्यांचं आज विस्कळीत झालेलं आहे. आता ह्या पाण्याला वाट करून आम्ही त्यांचं जरा थोडं सगळ्या नागरिकांना भेटतोय, त्यांना त्यांचे जरा
ताई, त्या नवोदय नगरमध्ये जे ओपन स्पेस होतं त्याबद्दल एक दोन शब्द बोला, कारण रस्ता पुढं अडवला गेला आहे असं नागरिकाचं म्हणणं आहे त्या.
ओपन प्लेसबद्दल का?
हो.
तिथे ते मालकीची आहे त्यांची, पण त्यांनी काय अजून बांधकाम वगैरे काय करत नाही आहे.